अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील जुना नागपूर मुंबई महामार्गावर असलेल्या संवत्सर गोदावरी नदीवरील पूल वाहतुकीस धोकादायक असल्याने सदर महामार्ग आज शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अनिश्चित कालावधीसाठी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. सदर महामार्ग छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या आदेशानुसार बंद करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सदर रस्ता बंद झाल्याने रोज वाहतूक करणारे नागरिक, शाळकरी विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांचे यांचे मोठे हाल होणार आहेत. याबाबत नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे. संवत्सर गोदावरी पुलावर मोठमोठे खड्डे पडल्याने सदर पूल हा वाहतुकीस धोकादायक झाल्याने हा महामार्ग अनिश्चित काळासाठी वाहतुकीला बंद करण्यात आला आहे. अचानक हा महामार्ग बंद झाल्याने वाहनधारकांची तारांबळ उडाली असून सदर वाहन चालक आता कोकमठाण चौफुली बेट तसेच संजीवनी कारखाना ते संवत्सर या मार्गे आपली वाहन नेत आहेत. सदर महामार्ग बंद झाल्याने नगर मनमाड महामार्गावरील वाहतुकीचे प्रमाण वाढून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वाहतूक कोंडी होणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
हा जुना मुंबई नागपूर हायवे आहे. कोकमठाणा आणि संवत्सर या गावामधला जो गोदावरी नदीवरचा मोठा पूल आहे त्या पुलावर खड्डा पडलेला आहे पावसामुळे मोठ्या प्रमाणात. तर त्या खड्ड्याचा मेंटेनन्स करता हा मेन रोड बंद करण्यात आलेला आहे. पण हा मेन रोड इतका अचानक प्रमाणात बंद केला की त्याची कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता किंवा त्याची ट्रॉफिक कुठेही न वळवता. आता इथे इतकी गर्दी झाली आहे, आम्ही दोन तास झाले लोकांना सांगतो इकडनं जा इकडनं जा, कारण आता ह्यो जो रोड आहे आता नवीन काम चालू आहे या रोडचं, पण आता पावसामुळे बंद होता. कोणता कोकमठाण चौफुली कांचनवाडी कचेश्वर नगर बेट ते नगर मनमाड हायवे हा मधला जो बेट रोड आहे हा एवढा एकच पर्याय आहे लोकांना. आता इकडून संजीवनी साई कॉर्नरवर जाणे, साई कॉर्नरवरून संजीवनी कारखान्या मार्गे कारखान्यामार्गे जाऊन मग वैजापूर हायवेला जाणे, कारण हा रोड इमर्जन्सी बंद केलेला आहे. त्यामुळे लोकांची गैरसोय होऊ होऊ नये बुवा, त्यासाठी जनतेने बी दक्षता घ्यावी बुवा असं. आता त्याच्यात एक तर गावकऱ्यांना इतका मोठा प्रॉब्लेम होणार आहे. एक तर पुलतांब पुलतांब फाटे एक तर ट्रॉफिकनं बरं हैराण केलेलं आहे लोकांना. आणि त्याच्यात आता इथं उद्यापासून शाळा चालू होत आहे, दोन तारखेपासून महर्षी शाळा चालू होती, समता शाळा चालू होती, एच एस हॉस्पिटल आहे मोठं, हा कंटिन्यू गर्दीचा रोड असल्या कारणाने इथं पहिले याचा पर्याय मार्ग काढायला पाहिजे होता, किंवा जो रोड आहे ना संवत्सर मार्गे म्हणा किंवा कोकमठाण मार्गे बेट मार्गे तो रोडचं काम पहिले कंप्लीट करायला पाहिजे होतं, मग हा बंद करायला पाहिजे होता. पण आता अचानक झालं असेल ते पुलाचं काही दुर्घटना टळू नये त्यासाठी गव्हर्नमेंटने केला असेल तर तो बी त्यांनी चांगल्या दृष्टिकोनाने केला की एखादा अपघात होऊ नये बुवा. पण मग आता मुलांच्या शाळेची इतकी अडचण होणार आहे, सगळे मुलं इथून संवत्सरला शाळेत आहे. आमच्या गावातले जवळजवळ सत्तर टक्के मुलं मुली सगळे संवत्सरच्या शाळेमध्ये आहे, त्यांना जाण्याची साठी व्यवस्थेचा लय मोठा प्रॉब्लेम उभा झालेला आहे.
आता सरकारकडे एवढंच मागणी आहे का बुवा एक महिन्याच्या आत तर हा पुलाचा काय जो मेंटेनन्स असेल, त्याला जो काही होल पडलेला असेल तर ते काही आता ज्या नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, काही केमिकल वगैरे टाकून तो लवकरात लवकर बुजवण्यात यावा बुवा, किंवा ते लवकरात लवकर एक महिन्याच्या आत तो पूल चालू करण्यात यावा असं. कारण आता सण दिवाळी होऊन गेला आहे, आता शाळा चालू झाल्या तर लोकांचे धावपळ कामधंदे नवीन चालू झाले आता, त्यानुसार हा रोड गरजेचा होता खूप. पण मग ते जे मेंटेनन्स केला तर तो मेंटेनन्स यांनी लवकरात लवकर करावा ही विनंती आहे. नगर मनमाड रोडला एक तर अतिप्रमाणात ट्रॉफिक आहे आणि इतक्या प्रमाणात का पुलतांबा फाट्यापासून साईबाबा कॉर्नरपर्यंत आले एक तास लागतो. तर त्याच्यात हा एक पर्याय मार्ग होता लोकांकरता. इथनं डायरेक्ट लोक वैजापूर मार्ग सोडून येवल्याला जात होते बऱ्याच ठिकाणी, म्हणजे बरेच वेळ जसं दिवाळीच्या दहा दिवस आधीपासून लोक पुलतांबाच्या पुलीवरून वैजापूरला जाऊन येवल्याला जात होते नगर मनमाडी न जाता, कारण पुढं खूप रस्ता खराब होता. मग त्याच्यात आता हा मे हा बी मेन आजपासून बंद झाला, त्याच्यामुळे जनतेची अतिप्रमाणात गैरसोय होणार आहे, विद्यार्थ्यांची गैरसोय होणार आहे. तेवढं शासनाने एक महिन्याच्या आत लवकरात लवकर करून द्यावा.